पानटपरीमध्ये सुगंधी सुपारी, तंबाखू तसेच वेगवेगळ्या पत्त्यांचे व तंबाखूचे मिश्रणातून बनवलेला ओला मावा व सिगारेट लोकांच्या जीविकास अपायकारक, हानिकारक व विषारी असल्याचे माहिती असूनही त्यावर कोणतेही लेबल न लावता अथवा त्याच्यावर सुरक्षेबाबत कोणतीही वैधानिक इशारा लिहिलेला नसताना अवैधरित्या आरोपीच्या कब्जातून मिळून आल्याने शिवानगर पोलीस ठाणे इचलकरंजी यांनी अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आरोपी जमीर ख्वाजा हुसेन शेख याच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर सह अन्न सुरक्षा व मानके अधिनियम दोन हजार सहाचे कलम सत्तावीस डी ई सह सिगारेट अँड टॅबको ॲक्ट दोन हजार तीनचे कलम वीस प्रमाणे गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली होती. सदरकामी पोलिसांनी आरोपीस अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयामार्फत त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली होती. सदरकामी आरोपी पक्षातर्फे ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश इचलकरंजी यांचे न्यायालयामध्ये जामीन अर्ज दाखल केला होता. सदर जामीन अर्जावर सुनावणी होऊन आरोपीच्या वतीने त्यांचे वकील ॲडव्होकेट रियाज रफिक बाणदार यांनी आरोपीविरुद्ध दाखल गुन्ह्यामध्ये अन्न सुरक्षा अधिकारी यांनी फिर्याद दाखल केली नसल्याचा व पोलिसांनी आरोपीस अटक करण्यापूर्वी अन्न सुरक्षा अधिकारी यांना पाचारण न करता आरोपीस अटक करून चुकीची कारवाई केली असल्याचा युक्तिवाद ग्राह्य मानून माननीय न्यायालयाने आरोपीस सशक्त जामीन अर्ज मंजूर केला. सदर कामी ॲडव्होकेट रियाज बाणदार यांना ॲडव्होकेट सचिन कोरवी, ॲडव्होकेट यासिन पेंढारी, ॲडव्होकेट सोहेल बाणदार व परवेज मुजावर यांनी मदतनीस म्हणून काम पाहिले.